आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज विरोधी पक्षांच्या वतीने स्थगनचा प्रस्ताव नियमाखाली सादर करण्यात आलेला होता स्थगनच्या प्रस्तावावर चर्चा करताना तो स्थगन कसा योग्य आहे हेही सांगण्याचं काम हे भास्करराव जाधव यांनी व्यवस्थितपणाने केलं नानाबाव पटोले केलं त्यानंतर देखील स्थगन प्रस्ताव स्वीकारण्यात आला नाही त्यामुळे निषेध म्हणून विरोधी पक्षाने बहिर्गमन केलं त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उभे राहून सांगितले की आमची चर्चा आजच चर्चा करायची तयारी आहे आज किंवा उद्या आम्ही पुन्हा आज जाऊन सांगितलं की ठीक आहे आज तर आज चर्चा सत्तारूढ पक्षाची चर्चा करायची तयारी आहे विरोधी पक्षाची चर्चा करायची तयारी आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा सगळं आभाळच फाटल्याची परिस्थिती महाराष्ट्रभर झालेली आहे महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड संकटात आहे दिलेले का जाहीर केलेल्या रकमा सरकार द्यायला तयार नाही शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता सरकारच्या कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे त्यात मागच्या तीन महिन्यात झालेल्या आत्महत्येच संख्या देखील सभागृहात सांगितली न भूतो न भविष्य असं आत्महत्याचं महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे आणि सगळे चर्चा बाजूला ठेवून शेतकऱ्यांची चर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा करावी ही आमची विरोधी पक्षाची मागणी होती आम्ही बाहेर गेल्यावर सत्तारूढ पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांनी सोपस्कार म्हणून सांगितलं आमची चर्चा तयार कर, चर्चा करायची तयारी आहे त्यावर राज्याच्या विधीमंडळ विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं की नियम धरून मी चर्चा करेन नियमच सत्त्याण्णव खाली होता की नियम सत्याण्णव अन्वय चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाहीये सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही आहे की, की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या विरोधी पक्षाने आता बहिरगमन केलेलं आहे हे पण म्हटलं होतं मी जर मुख्यमंत्री त्यांनी अशी त्यावेळेस कोरा, कोरा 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 नाही अशी घोषणा होती दंदर समाजाला दिलेली पूर्ण केलेली नाही मराठा समाजाच्या बद्दलची आश्वासनं वेगळीच आहेत महाराष्ट्रात कोणतंही कोणतंही आश्वासन या सरकारने पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून या सरकारवर महाराष्ट्रातल्या जनतेचा अविश्वास नाही काल परवा लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम निघायत काल परवा पुरवणी मागण्या के केल्यावर आता एक लाख तीन हजार कोटी रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत जे सरकारच्या खिशात नाहीये सरकारला माहिती आहे येणार नाही तरीही त्यांच्या येणाऱ्या पैशाच्या पल्लीकडे जाऊन एक लाख तीन हजार कोटी रुपयाची पुरवणी मागण्या आणि महसुली तूट अशी एकत्रित जाहीर केलेली आहे सरकारचं आर्थिकदृष्ट्या संकट फार मोठं तयार झालेलं आहे तरी देखील सरकारचा शक्ती पीठ नावाचा जो रस्ता आहे तो करण्याचा आग्रह काय आहे हे महाराष्ट्राला कळतय एक लाख कोटी रुपयाचा रस्ता त्यांना आहे का करायचंय ते आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही लक्षात येते लाभधारक त्याचे कोण आहेत हेही महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि म्हणून जो जनतेने मागितलेला रस्ता नाही त्यासाठी आज महाराष्ट्राचं सरकार आग्रहानं आम्ही तो रस्ता करणारच सांगतोय जेवढ्या जोरात रस्ता करणार ही भूमिका मांडताय तेवढ्या जोरात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्याची कर्जमाफी द्या एवढीच आमची साधी मागणी आहे आणि ती सरकार दुर्लक्षित करत आहे आज राजू शेट्टी आमचे शक्तीपीठाच्या विरोधी बंटी पाटील सतेज पाटील शक्तीपीठाच्या विरोधी संपूर्ण नांदेड आणि सगळ्या परिसरात त्या जिथून शक्तीपीठ मार्ग जातोय तिथे सगळे शेतकरी आज सरकारला या रस्त्यासाठी विरोध करतायत एखाद्याने अर्ज केला मागणी केली आणि मग रस्ता केला तर समजू शकतो इथे सरकारला शेतकरी सांगतायत नको बाबा तुमचा रस्ता तरी देखील सरकार का आग्रह करत आहे सूर्यप्रकाश स्वच्छ बाजू आहे मेगा इंजिनियर सारख्या इंजिनियर कंपन्या चार पाचच आहेत त्यांना हे काम देण्याचा उद्योग मागचे चार वर्ष सतत चालू आहे आणि काम द्यायची आणि ते नितीन गडकरी टेंडर काढलं तर एस्टिमेटच्या खाली आणि ह्यांचं टक्के यातच हा साठ टक्क्याचा फरक कशात आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत असेल असं मला वाटतंय महाराष्ट्राची लूट चालू आहे आमचं एवढंच आग्रहाचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला उघडा करू नका शेतकऱ्याला मदत करा शेतकऱ्याच्या मागे उभा राहा पण सरकार आपल्या टेंडरमध्ये आपल्या मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्यावर गरिबांच्या एस चे पैसे वळवले एसटीचे पैसे वळवले एसी एसटीचे पैसे वळवण्याचं पाप हे सरकार करू शकत त्याचबरोबर या, या सरकारकडून सगळ्यात महत्वाचं म्हणजे फार प्रचंड प्रमाणात अडचणीत असलेला संकटात असणाऱ्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून विरोधी पक्षाच्या वतीने आम्ही एवढंच म्हणतो की चर्चा करा चर्चा केल्या तर विरोधी पक्ष आणि सभागृहातले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी उरलेले सगळे सदस्य हे देखील शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या त्या भागातले मांडतील आणि सरकारला मग योग्य असा निर्णय घेता येईल आणि घरी बंदावाचे पैसे या सरकारने दिलेले नाही गेल्या वर्षी ते पैसे नाही या वर्षी ते पैशाचा पत्ताच नाही आणि त्यामुळं या सरकारला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचं काम आणि पाप हे सरकार करत आहे आणि लातूर जिल्ह्यात घटना मगाशी भास्कररावनी आणि नाना भाऊनी सांगितली बैल नाही म्हणून माणूस स्वतःला चुकत येतोय एवढी महाराष्ट्राची दारुण अवस्था कधी नव्हती पण यांनी महाराष्ट्राचा बिहार करायचा निर्णय घेतलेला दिसतोय आणि त्यामुळं शक्तीपीठाला शहाऐंशी हजार कोटीचा खर्च लागतोय जवळपास या सगळे शेतकरी त्याला विरोध करता पण जी गोष्ट मागितली नाही ती देण्याचं का अट्ट यासाठी आहे की एखादा मुख्य टेंडर निघाला ती लाभधारक आहेत त्या लाभधारकांना आणि कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्यांना किती दहा पाच हजाराच्या तीन हजाराच्या वर्किंग टेंडर कुणाला गेले आहेत बघा चार पाच कंपन्यांना सोडून बाहेर टेंडर जात नाही राज्यात त्याचा आणि सुप्रीम कोर्टाने यांच्यावर सिक्कामोर्तब केले सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावले मुंबईतलं एक तीन हजार कोटी रुपयाचा फरक असताना तुम्ही एल एनडी नाकारली ज्याच्यावर आम्ही नाही सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत